सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. काही दिवसापूर्वी ABP माझा या न्यूज चॅनलवर आदरणीय प्रकाश आंबेडकर यांचा इंटरव्ह्यू झाला होता आणि त्यामध्ये बाळासाहेब आंबेडकर असं म्हणाले की मुस्लिमांनी जर मला मतदान केलं असतं तर मी निवडून आलो असतो. मुळात मुस्लिमांनीच बाळासाहेब आंबेडकरांना मतदान केलं नाही का? तसं पाहता मुस्लिम आजही भारतातले 50 ते 70% मुसलमान भारतीय राष्ट्रध्वजालाच मानत नाहीत. त्यामुळं ते अगोदर इस्लामिक आहेत आणि आफ्टर दॅन इंडियन आहेत असं ते मानतात. धर्म ही देशापेक्षा वरचढ बाब आहे ही भावना आजही मुसलमानांच्या मनात आहे. त्याच्यामुळं डेमोक्रेसी, मतदान, डेमोक्रेसी वाचवण्यासाठी कोण लढतंय कोण लढत नाही या ज्या बाबी आहेत ह्या मुसलमानांपासून आजही फार लांब आहे. त्यातल्या त्यात बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं थॉट्स ऑन पाकिस्तान, भारत आणि पाकिस्तानची फाळणी, त्याबद्दल बाबासाहेब आंबेडकरांचं त्याच्यामध्ये असलेलं मत जर खरंच प्रकाश आंबेडकरांनी वाचलं असतं तर त्यांनी आताच नाही तर ओबीसी सोबत युती करताना सुद्धा 10 वेळेस विचार केला असता, तो कदाचित त्यांनी केला नाही. त्यांना वाटलं होतं की 1947ला बाबासाहेब आंबेडकरांनी ते पुस्तक लिहिलं होतं आणि ते ॲनालिसिस केलं होतं, त्यामुळं मुसलमानांमध्ये आता काहीसा बदल झाला असेल असं कदाचित प्रकाश आंबेडकरांना वाटलं असेल. पण 1947 सालामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी मुसलमानांबद्दल केलेलं ॲनालिसिस आणि आजची परिस्थिती पाहता त्यावेळेस तरी मुसलमान थोडासा सेक्युलर होता, कारण भारत आणि पाकिस्तानची फाळणी झाल्याच्यामुळं हिंदूंच्या मनामध्ये मुसलमानांप्रती असलेला द्वेष त्यावेळेस अति होता. त्यामुळं प्रोटेक्शन म्हणून ब्राह्मणेतर हिंदूंचे जे शत्रू आहेत ते आपले मित्र असू शकतात अशा पद्धतीची त्या काळातली मुसलमानांची भूमिका होती.
पण मागच्या 70 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं वेळोवेळी काँग्रेसने त्यांना प्रोटेक्ट केलं आणि नॅशनल असेल किंवा इंटरनॅशनल असेल, ज्या इस्लामिक कंट्रीज आहेत ह्या सगळ्या इस्लामिक कंट्रीजसोबत भारतातील मुसलमानांचे बंधुत्वाचे नाते प्रस्थापित आहे. त्यामुळे त्यांना भारतामध्ये प्रोटेक्शनची गरज राहिलेली नाही. भारतामध्ये आमचं कोणीतरी प्रोटेक्शन करेल या भावनेवर ते जगत नाहीत. ते कधीही पुन्हा मुस्लिम राष्ट्राच्या भूमिकेमध्ये उभं राहू शकतात. तशी जोरदार तयारी मुसलमानांची भारतामध्ये चालू आहे. त्यामुळं मुसलमानांनीच बाळासाहेब आंबेडकरांना पाडलं का, किंवा मुसलमानांनीच बाळासाहेब आंबेडकरांना मतदान केलं नाही म्हणून ते पडले का, यावर चिंतन करत असताना आपणास अजूनही बऱ्याचशा गोष्टींचा उलगडा होणं फार काळाची गरज आहे. ज्या पद्धतीनं हिंदू लोक, सनातनी हिंदू लोक मुसलमानांना आरोपीच्या पंजऱ्यामध्ये उभं करतात, त्याच पद्धतीनं आपण सुद्धा मुसलमानांना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करत असताना आपल्यामध्ये सुद्धा काही आरोपी आहेत का हे सुद्धा शोधणं काळाची गरज आहे. तसं पाहता मुसलमान हा आपल्यापेक्षा स्वतंत्र घटक आहे, धर्मानेही स्वतंत्र घटक आहे, जातींनीही स्वतंत्र घटक आहे, पोट जातींनीही स्वतंत्र घटक आहे, विचारधारेनेही स्वतंत्र घटक आहे. आपण देशापेक्षा धर्माला महान मानणारी लोक नाही आहोत, तर मुसलमान देशापेक्षा धर्माला महान मानणारी लोक आहेत. त्यामुळे त्यांच्यामध्ये असणारी जी धार्मिकता, कट्टरता एक ना एक दिवस या देशाला घातक आहेच, हे बाबासाहेब आंबेडकरांनी अगोदरच सांगून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं थॉट्स ऑन पाकिस्तानमध्ये भारत आणि पाकिस्तानच्या फाळणीबद्दल बाबासाहेब आंबेडकर स्पष्ट बोललेले आहेत की भारतातले जे काही मुसलमान आहेत हे सगळेच्या सगळे पाकिस्तानला पाठवा आणि तिकडचे सगळेच्या सगळे जे हिंदू आहेत ते हिंदू सगळेच्या सगळे भारतामध्ये घेऊन या, जेणेकरून हा मुद्दा कायमचा संपुष्टात येईल. पण गांधी, नेहरू आणि एकंदरीतच काँग्रेसला भारत आणि पाकिस्तानाचं जे काही घोंगडं आहे ते कायमस्वरूपी भिजत ठेवायचं होतं, त्यांनी ते ठेवलं आणि भारतामध्येही बरीचशी मुसलमानं राहिली. आज त्यांची लोकसंख्या पाहता हिंदूंच्या सुद्धा वर जाण्याची भीती वाटत आहे. मुसलमानांनी भारतामध्ये आदराने आणि सन्मानानं राहावं, भारतीयत्व स्वीकारावं, त्याबद्दल आमचं दुमत नाही. पण आजही भारतामध्ये राहून इस्लामिक भारतापेक्षा इस्लामला श्रेष्ठ मानणारे, भारताच्या राष्ट्रध्वजाला न मानणारे मुसलमान आजही भारतामध्ये आहेत हे विसरून चालणार नाही. त्यामुळं बाळासाहेब आंबेडकरांना फक्त मुसलमानांनीच मतदान केलं नाही किंवा मुसलमानांनी मतदान केलं असतं तर बाळासाहेब निवडून आले असते, अशा पद्धतीची भूमिका बाळासाहेब आंबेडकरांनी आत्ता 2024च्या इलेक्शनच्या नंतर मांडली. मुळात जर आपण अति खोलवर गेलो तर बाळासाहेब आंबेडकरांना मुसलमानांनीच नाही तर आपण ज्यांना ज्या वर्गामध्ये राहतो, शेड्यूल कास्ट हा आपला प्रवर्ग आहे, कॉन्स्टिट्युशनल प्रवर्ग आहे, आणि शेड्यूल कास्ट मधले जी लोक आहेत ही मुसलमानांपेक्षा मला तरी वाटतं आपल्या जवळची आहेत. मुसलमानांपेक्षा शेड्यूल कास्ट मधली लोक ही आपल्या जवळची आहेत, कारण आपण एकाच प्रवर्गाच्या माध्यमातून रिझर्वेशन घेतो, एकाच प्रवर्गाच्या माध्यमातून कॉन्स्टिट्युशनल राईट्स अँड रिकग्निशन घेतो. तरीही अनुसूचित जातीतल्या बौद्ध सोडले तर इतर जाती सुद्धा आपल्याला मतदान करत नाहीत. मग ते मांग असतील, चांभार असतील, ढोर असतील किंवा अन्य 59 जाती ज्या आहेत अनुसूचित जातीतल्या, त्यातील बौद्ध सोडले तर इतर जाती आपल्याला मतदान करत नाहीत. त्यामुळं मुसलमान हा तर सेपरेट रिलिजनवाला आहे, है ना. तसं पाहता अनुसूचित जातीतल्या ज्या बौद्धेतर जाती आहेत यांचा आणि आपला सुद्धा धर्म वेगळा आहे. त्यामुळं मुसलमानांप्रमाणे ते सुद्धा आपल्याला मतदान करत नाहीत, त्यांच्याच जातीतून उभं राहिलेल्या व्यक्तीला मतदान करतात किंवा त्यांच्या धर्माशी निगडीत असलेल्या व्यक्तीला मतदान करतात. मुस्लिम हे आपल्यापेक्षा धर्माने वेगळे आहेत म्हणून ते मतदान करत नाहीत. तसेच अनुसूचित जातीतल्या ज्या अन्य जाती आहेत त्या सुद्धा आपल्यापेक्षा धर्माने जातीने वेगळ्या आहेत म्हणून मतदान करत नाहीत. त्याचबरोबर अजून जर आपण सूक्ष्मपणे अभ्यास केला तर अनुसूचित जातीतल्या ब्राह्मणेतर जातींचं सोडा, बौद्धांमध्ये ज्या पोटजाती आहेत, बौद्धांमध्ये ज्या पोटजाती आहेत त्या पोटजाती सुद्धा सोमसाला लाडवणाचे, सोमसाला विणकराचे, सोमसाला आंधवनाची लोक मतदान करत नाहीत. त्यामुळं आपण फक्त मुसलमानांनाच फोकस करून जमणार नाही, तर आपल्यातल्या ज्या पोटजाती आहेत, ज्या पोटजातीमुळे आपले पराजय होतात, महाराष्ट्रातल्या सगळ्याच जिल्ह्यांमध्ये, अकोल्यामध्ये सुद्धा पोटजातीचं फार मोठं राजकारण आहे. कदाचित बाळासाहेब आंबेडकरांना त्या लोकांवर विश्वास असेल, पण ते काँग्रेसशिवाय कोणाला मतदान करत नाहीत. नांदेडमध्ये जर पोटजातींचा बहुभाग इलाका जर आपण पाहिला तर तुम्ही आजही तिथली होटिंग्स काढून बघा, ज्या ज्या भागामध्ये बूथवर पोटजातीची म्हणजे आंदवण असतील, लाडवण असतील, विणकर असतील, बौद्धांमधल्या जाती बरं का, आंदवण, लाडवण, विणकर हे लोक जसे सोमसांसोबत रोटी व्यवहार करतात पण बेटी व्यवहार करत नाहीत, तशाच पद्धतीनं आंदवण, लाडवण हे लोक, विणकर हे लोक ह्या बौद्धांमधल्या ज्या पोटजाती आहेत या पोटजाती सोमस बौद्धाला मतदान करत नाहीत. त्यामुळं आपण फक्त मुसलमानांनाच आपल्या आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करून चालणार नाही, कारण मुसलमान हा आपल्यापेक्षा फार डिफरंट घटक आहे. अनुसूचित जातीतल्या अन्य जाती हा सुद्धा आपल्यापेक्षा फार वेगळा घटक आहे. पण जो घटक आपल्याशी सोबत 24 तास राहतो, आपल्यासोबत खातो, पितो, उठतो आणि बसतो सुद्धा, तो घटक आपल्याला मतदान करत नाही. तो घटक म्हणजे आपल्यातील पोटजाती. आता हे सोमस जे आहेत, आजही महाराष्ट्रातले सोमस लोकांना म्हणजे आता बाबासाहेब आंबेडकरांना हे सोमस समजतात. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत ज्या काही सोमस जाती आहेत, ज्यांनी बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे, याच्यामध्ये बरेचसे विणकर असतील, अधवन असतील, लांडवण असतील, या लोकांनी अजूनही बौद्ध धर्म स्वीकारलेला नाही. ते बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गाने आलेले नाहीत बरेचसे लोक, मॅक्झिमम लोक. त्याच्यामुळं महारांव्यतिरिक्त ज्या जाती आहेत अनुसूचित जातीतल्या, त्या जातीने सुद्धा आपल्याला मतदान केलेलं नाही, करत नाही. जसे मुसलमानांची भूमिका आपल्याबद्दल आहे, तशीच इथल्या अनुसूचित जातीतल्या महारेतर जातींची सुद्धा आहे. त्याचप्रमाणे महारांमधल्या सुद्धा पोट जातींची सुद्धा तीच भावना आहे की आम्हाला सोमसांचं नेतृत्व नको आहे. भले आम्ही काँग्रेसचं नेतृत्व स्वीकारू, भले आम्ही बीजेपीचं नेतृत्व स्वीकारू. नांदेड जिल्ह्यामध्ये आत्ता झालेल्या लोकसभेच्या इलेक्शनचा जर आपण आढावा घेतला तर जिथं जिथं नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या ज्या गावांमध्ये, त्याचा माझ्याकडे डेटा आहे, आता हे 2024च्या इलेक्शनच्या नंतरचा डेटा काढलेला आहे, ज्या ज्या गावामध्ये सोमस लाडवणांच्या आणि आंधवणांच्या वस्त्या आहेत, सोमसांच्या वस्त्या आहेत, त्यांचं सेपरेट जे व्होटिंग आहे हे वार्ड वाईज व्होटिंग होतं आणि त्याच्यावरून ते लक्षात येतं की त्यांनी ते कोणाला मतदान केलेलं आहे.
त्याच्यामुळं नांदेड जिल्हा असेल किंवा अकोला जिल्हा असेल की ह्या सगळ्या दोन्हीही जिल्ह्यांमध्ये मुसलमानांचं सोडा, अनुसूचित जातीतल्या अन्य जातींचं सोडा, बौद्धांमधल्या सुद्धा पोटजातींनी सोमसाचा नेता उभा राहिलाय म्हणून किंवा सोमसाचा पक्ष आहे म्हणून किंवा सोमसांनी दिलेला प्रतिनिधी आहे म्हणून त्याला मतदान केलेलं नाही, ही आपल्यासाठी अतिशय चिंतनाची बाब आहे. मुसलमान हे कधीही आपले वोटर नव्हते आणि भविष्यामध्ये सुद्धा ते होतील असं समजणं सुद्धा चुकीचं आहे. पण आपला जो मूळ वोटर आहे, ज्याला आपण बौद्ध म्हणतो, ह्या बौद्धांमधल्या ज्या पोटजाती आहेत या पोटजातींनी सुद्धा बाळासाहेब आंबेडकरांना, बाळासाहेब आंबेडकरांच्या उमेदवारांना मतदान केलं नाही, करत नाहीत. आम्ही जरी डायरेक्टली विरोध करत असलो तरी 2019च्या लोकसभा आणि विधानसभेला मी स्वतः बाळासाहेब आंबेडकरांच्या उमेदवाराला मतदान केलेलं आहे. कारण शेवटी काहीही झालं तरी तो नेता बौद्धांचा आहे, ही आत्मीयता आमच्यामध्ये आहे त्यांच्याबद्दल. पण आपण ज्या मुसलमानांनाच फक्त आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करतो, हे करत असताना आपल्यामधल्या ज्या पोटजाती आहेत हे सुद्धा आरोपी आहेत आणि अनुसूचित जाती प्रवर्गातील ज्या अन्य जाती आहेत ते सुद्धा आरोपी आहेत. त्यामुळे नुसतं मुसलमानांनी मला मतदान केलं असतं तर मी जिंकलो असतो असं म्हणून चालणार नाही. अनुसूचित जातीतल्या सुद्धा अन्य जातींनी आपल्याला मतदान करत नाहीत, केलं नाही. आपल्यातल्या ज्या पोटजाती आहेत त्यांनी सुद्धा मतदान करत नाहीत आणि केलं नाही. यावर सुद्धा चिंतन होणं काळाची गरज आहे. अन्यथा आपण इतरांनाच दोष देत बसू आणि आपला शत्रू आपल्या पायाजवळ राहील. त्यासाठी मुसलमान हे आपल्यासाठी बंधुभाव ठेवतीलच असं नाही, पण जे लोक आपल्याशी बंधुभाव ठेवून आपल्याच पाठीत खंजीर खुपसत आहेत त्यांच्यावर सुद्धा व्यक्त होणं काळाची गरज आहे असं मला वाटतं. म्हणून मुसलमान यांच्यापेक्षा अनुसूचित जातीतल्या ज्या जाती आहेत या सुद्धा आपल्याला मतदान करत नाहीत. अनुसूचित जातीतल्या जाती मतदान करत नाहीत, त्यापेक्षा भयानक बाब ही आहे की बौद्धांमधल्या सुद्धा पोटजाती ह्या सोमसाचा नेता आहे म्हणून आधवण आणि लाडवण लोक जी आहेत, विणकर लोक आहेत, ही आपल्याला मतदान करत नाहीत. यावर सुद्धा चिंतन होणं काळाची गरज आहे.